देशात दिवसेंदिवस आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. अनैतिक संबंधातून, आर्थिक समस्येवर फसवणूक झाल्यामुळे तसेच इतर तणावातून अनेक जण आत्महत्या करत आहे. त्यातच आता एका 18 वर्षाच्या मुलीने धक्कादायक निर्णय घेतला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कोटामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या घटनाही वाढल्या आहेत. तसेच त्यातच आता आणखी एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली आहे. ती JEE मुख्य परीक्षेची तयारी करत होती. मृत विद्यार्थिनी ही बोरखेडा येथील रहिवासी होती. मृत विद्यार्थिनीची JEE मुख्य परीक्षा 31 जानेवारीला होती. अभ्यासादरम्यान आलेल्या नैराश्यामुळे तिने हे पाऊल उचलल्याचे सांगण्यात येत आहे. एज्युकेशन सिटी कोटा शहरातील बोरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका 12वीच्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली. निहारिका असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. 18 वर्षीय निहारिका ही शिवमंदिर 100 फूट रोड बाउरखेडा येथील रहिवासी होती. काल सकाळी तिने आपल्या खोलीत गळफास लावत आपले जीवन संपवले.